हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. चला तर आज आपण रताळूची खीर बघणार आहोत. त्यासाठी मी एक रताळू घेतलेले, पाच सहा इलायची, काजू, बदाम, साखर, तूप आणि दूध घेतलेलं आहे एक लिटर. तेही म दाखवलेलं नाही आहे मी. तर रताळू हे मातीत येतं ना, त्यामुळं त्याला म खूप सारी माती लागलेली असती जमिनीतून काढताना. त्यामुळे मी आधी ते स्वच्छ धुवून घेतलेले, त्याच्या मुळ्या काढून घेतलेत आणि त्याची सालं काढून घ्यायची सर्व. सालं काढून ते खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्याचा कलर बदलतो, हिरवा काळा कलर येतो त्याला. त्यामुळे मी सर्व सालं काढून घेणार आहे आणि लगेच खिसायला घेणार आहे. मागची पुढची बाजू काढून घेऊ घेऊन खिसायला घेणार आहे. पण खिसायचं कसं, ते पाण्यात खिसायचं, असं खिसायचं नाही, नाहीतर ते हिरवं काळं पडतं, त्याचा कलर चेंज होतो. त्यामुळे ते पाण्यातच खिसून घ्यायचं. आणि ह्याचे फायदे आपल्या शारीरिकदृष्ट्या खूप आहेत, त्याच्यातले मोजके मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे हे फायबरने भरपूर आहे, त्यामुळं ह्याचं वजन कमी करायला खूप मदत होते. सकाळी जर आपण एक अर्ध रताळू खाल्लं तर तुम्हाला भूक लागण्याची भावना कमी होते, म्हणजेच अर्थात वजन कमी व्हायला मदत होते आणि ह्याने पोटावरची चरबी कमी होते. हे फायबरने भरपूर असल्यामुळे ह्या ह्याने शुगर नियंत्रित राहते, बी पी नियंत्रित राहतो. ह्याचे शरीरासाठी खूप खूप फायदे आहेत. ह्याला म्हणायला आपण स्वीट पोटॅटो म्हणतो म्हणतो पण हे शुगरसाठी खूप गुणकारी आहे. तर मी दोन ते तीन चमचे तूप घेऊन त्याच्यात खिसलेला रताळूचा खीस घातलेला आहे आणि तो हलका बदामी भाजून घ्यायचा आहे. खीस भाजतच आलेला आहे. आपण रताळूचे खूप सारे पदार्थ करतो, फेण्या करतो, शिरा करतो. गावाकडे असेल तर रताळू भाजून खातो चुलीत, इकडे असेल तर शिजवून खातो उकडून. आता मी ह्याच्यात काजू बदाम ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तुमच्याकडे अजून ह्याच्यात काही टाकण्यासारखं असेल, खजूर तरी टाकू शकताय. हे पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आपण भाजून रताळू खातो, शिजवून खातो, तसंच मी ह्याचं खीर केलेली आहे. आता हे भाजून झालेलंच आहे बऱ्यापैकी. ह्याच्यात दूध घालून घ्यायचं आहे आता. त्यासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, म्हणजे दोन पिशव्या घेतलेल्या आहेत. घरचं रतिबाचं थोडंसं पातळ वाटतं म्हणून मी ह्या पिशव्या टाकलेल्या आहेत ह्याच्यात.
आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आणि साखर घालायची. मी साखर एक वाटी घातलेली आहे, पण तुम्ही पाऊण वाटी घातली तरी चालते. आमच्यात जरा जास्त गोड लागतं म्हणून मी एक वाटी घातली. आणि इलायची बारीक करून घालायची आहे आणि चांगली उकळी काढायची. तर ही खीर तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही रताळूचं अजून काय काय करता हे पण मला कमेंटमध्ये सांगा. माझी खीर केलेली तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ माझा ते पण मला सांगा. चांगली उकळी काढून थोडासा मी येल्लो फूड कलर टाकलेला आहे. माझ्याकडं केसर नव्हतं त्यामुळे मी थोडासा एक अर्धी चिमूटसुद्धा म्हणता येणार नाही तेवढाच टाकलेला आहे. आणि ही झाकून ठेवायची. आणि थंड खाणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवायची, नसेल तर रूम टेम्परेचरला ठेवायची. आणि माझी ही खीर केलेली कशी वाटली तुम्हाला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ते फ्री आहे. आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. तोपर्यंत धन्यवाद.